Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहत आहे Jath 24 news. Maratha समाजाला हैदराबाद व मुंबई गॅजेटनुसार ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे यासाठी मराठा आरक्षण संघर्ष योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे गेले 2 वर्षापासून संघर्ष करीत आहेत. यासाठी आतापर्यंत 50हून अधिक मोर्चे काढले, आमरण उपोषण केले. यापूर्वी लाखो समाज बांधवांना घेऊन मुंबईला धडक देण्यासाठी निघाले असता त्यांना वाशी येथेच थांबवून तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी आरक्षण देण्यासाठी शासन आदेश काढला, परंतु त्यांनी नंतर तो माघार घेतला. आता यावेळी आरक्षण मिळवायचेच यासाठी हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट, सातारा संस्थान गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळवणे हा त्याचा हक्क असून तेच न्यायाचे ठरणार आहे. यासाठी 29 ऑगस्टपासून आरक्षण जाहीर करेपर्यंत आमरण उपोषण करणार आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढून त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे जत तालुका अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, माजी आमदार विलासराव जगताप आदींनी रॅलीला संबोधित केले. रॅलीमध्ये संग्राम जगताप, यश सावंत, चंद्रसेन माने पाटील, सुधीर चव्हाण, प्रताप शिंदे, शहाजीबापू भोसले, वासुदेव साळुंके, विजयराजे चव्हाण, उत्तम चव्हाण, पिंटू मोरे, बापू पवार आदीसह हजारो मराठा बांधव सहभागी झाले होते.